Kolhapuri चपला हा ट्रेंड पुन्हा एकदा लोकप्रिय होतोय, कारण त्यात परंपरेचा सुंदर संगम आणि आधुनिक फॅशनचा टच आहे. आजकाल कोल्हापुरी चपलेनं फॅशनच्या जगात एक नवा ट्रेंड सेट केलाय. तो म्हणजे लग्न, यात्रा, उत्सव किंवा कॉलेजचा ट्रॅडिशनल डे असो, त्यावेळी तरुणाईमध्ये कोल्हापुरी चपला घालण्याची एक वेगळीच क्रेज निर्माण झाली आहे. पायात एक जोडी कोल्हापुरी चपला असल्या की व्यक्तिमत्वाला एक वेगळाच रुबाब येतो. खास करून त्याचा येणारा कर कर असा आवाज, त्याने एक वेगळीच जादू निर्माण होते. आणि हो, कोल्हापुरी पायतान हा एक प्रतिष्ठित ट्रेंड आहे. त्यातलं एक असं नाव आहे जे सेनापती कापसी चप्पल म्हणून प्रसिद्ध आहे, जी आणखी एक स्टायलिस्टिक आणि खास डिझाईनची चप्पल आहे. परंतु कोल्हापूरमध्ये कमाल अशी ओळख असलेली सेनापती कापशी चप्पल कोल्हापूरमध्ये आली तरी कशी आणि याची गोष्ट नेमकी आहे तरी काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Kolhapur म्हटलं की आठवतं ते झणझणीत तांबडा पांढरा रस्सा, मिसळ, येथील रांगडी माणसं, रंकाळा, साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पीठ असलेलं अंबाबाईचं भव्य मंदिर आणि दख्खनचा राजा ज्योतिबा. आणि Kolhapur म्हटलं की या सर्व गोष्टींसोबतच प्रसिद्ध आहे ती म्हणजे कोल्हापुरी चप्पल. कोल्हापुरात आपण गेलो आणि कोल्हापुरी चप्पल घेतली नाही असं कधीच होत नाही. भारतासह पंचावन्न देशातील चप्पल प्रेमींना या कोल्हापुरीनं भुरळ घातली आहे. आता तर या रुबाबदार कोल्हापुरीला जी आयचं अधिकार प्रमाणही मिळालंय. परंतु कोल्हापूरमधील सर्वात प्रसिद्ध असलेली सेनापती कापसी चपलेची खास ओळख आहे तरी काय? तर कोल्हापुरी चपलांचा इतिहास तेराव्या शतकापासून सुरू होतो. तेव्हा या चपलांचे डिझाईन साधारणपणे जाड चामड्याचे होते, ज्यात मजबूत आणि टिकाऊपणा होता. मात्र एकोणीसशे वीसच्या दशकात कोल्हापुरातील कारागिरांनी या डिझाईनमध्ये बदल करून ती अधिक आरामदायक आणि हलकी केली. याच कालखंडात कागल तालुक्यातील कापशी गावात आणखी एक नवीन चप्पल प्रकार उगम पावला, ज्याला कापशी चप्पल असं नाव देण्यात आलं. कापशी चप्पल हा एक असा प्रकार आहे जो प्रामुख्यानं कापशी गावात तयार होतो. कापशी हे गाव कर्नाटकमध्ये आणि maharashtra च्या सीमेवर वसलेलं आहे. या गावातील चप्पलांचं वैशिष्ट्य म्हणजे ते बनवण्यासाठी अस्सल चामड्याचा वापर आणि त्यात केलेली आकर्षक नक्षी. Kolhapur संस्थानातील नऊ जहागिरींपैकी कापशी हे एक महत्त्वाचं गाव आहे आणि येथेच एका परंपरेनं चप्पल तयार केल्या जातात. या गावाचा ऐतिहासिक संबंध हिंदवी स्वराज्याचे महान सरसेनापती संताजी घोरपडे यांच्याशी आहे. दोनशे वर्षांपूर्वी कापशी गावातील गोविंद लक्ष्मण चव्हाण यांनी राजघराण्यातील घोरपडे यांच्यासाठी चामड्यापासून एक आकर्षक आणि आरामदायक चप्पल तयार केली. घोरपडे यांच्या या चपलेची एक जोड इतर राजे आणि सेनापतींना दाखवण्यात आली, ज्यामुळे याची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली. पाहता पाहता कोल्हापुरी चपल्यानं भारतभर तसंच विदेशात आपला बाजार तयार केला. अगदी राजकीय नेत्यांमध्येही कापशी चप्पलला मोठं स्थान आहे. maharashtra चे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या देखील चपला कापशी चप्पलच होत्या.
दत्तात्रय कृष्णाजी चव्हाण हे यशवंतराव चव्हाण यांना या चपला बनवून देत आणि आजही त्यांचे माप चव्हाण यांच्या दुकानात आहे. या चपलेची मागणी प्राचार्य एन डी पाटील, विजयसिंह मोहिते पाटील, रणजितसिंह पाटील यांसारख्या प्रमुख राजकारण्यांमध्ये आहे. तसेच उत्तर प्रदेश, कर्नाटकमध्येही या चपलेची विशेष मागणी आहे. एवढंच नाही तर या सेनापती कापशी चपलेचे देखील प्रमुख तीन प्रकार आहेत. पहिला प्रकार म्हणजे साधारण कापशी, जी हाताने बनवलेली असते आणि यात दोन चामड्यांच्या पट्ट्यांचा वापर केला जातो. या पट्ट्यांची संख्या आठ ते बारा वेणींवर असते. साधारणपणे कापशी चप्पल तयार करण्यासाठी आवश्यक असलेलं कौशल्य आणि काळजी ही या चपलेला खास बनवते. दुसरा प्रकार म्हणजे पेपर कापशी, जी साधारण कापशींपेक्षा अधिक पातळ आणि हलकी असते. या चपलेला लहान आकारात गुंडाळून बॅगेत ठेवता येतं, ज्यामुळे ती खास करून हलकी चप्पल वापरणाऱ्यांसाठी आदर्श आहे. तिसरा प्रकार म्हणजे जाड कापशी, जी रांगड्या आणि मजबूत चप्पल आवडणाऱ्या लोकांसाठी आहे. या चपलेत तीन तळे असतात, जी अत्यंत मजबूत आणि टिकाऊ असतात. जाड कापशी एकदा घातल्यास ती वर्षानुवर्षे टिकते. हे सर्व लक्षात घेता सेनापती कापशी चप्पल ही एक केवळ चप्पल नाही तर कोल्हापूरच्या कलेचं, परंपरेचं आणि कुटुंबांच्या मेहनतीचं प्रतीक बनलंय. उन्हाळ्यात वापरायला आरामदायक, टिकाऊ आणि पायासाठी योग्य असलेली ही चप्पल आज देश विदेशातील बाजारात आपला ठसा उमटवत आहे. विशेष म्हणजे ही चप्पल वापरण्याने डोळ्यांना त्रास होण्याचा प्रश्न नाही आणि पायाला कोणत्याही प्रकारची इजा देखील होत नाही. यामुळे सेनापती कापशी चप्पल कोल्हापूरच्या एका विशिष्ट परंपरेला जगभर पोहोचवण्याचं कार्य करते. आधुनिकतेसह पारंपरिकतेचा संगम असलेल्या Kolhapuri चपलेचा अनुभव कोणी कोणी घेतलाय आणि हा अनुभव तुमच्यासाठी कसा होता हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.